सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सुरक्षा आणि दक्षता विभागाने दिनांक 28 ऑक्टोबर रोजी राज्यभरातील चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचाऱ्यांना मद्यपान तपासणीची एक मोठी आणि अचानक मोहीम राबवली आहे. या व्यापक मोहिमेदरम्यान कर्तव्यावर असताना मद्यप्राशन केल्याचे आढळलेल्या 7 कर्मचाऱ्यांना तातडीने निलंबित करण्यात आलंय. या कारवाईत धुळे विभागातील सर्वाधिक म्हणजेच 3 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. विभागाच्या तपासणीत एक यांत्रिक कर्मचारी, एक स्वच्छक आणि एक चालक हे मद्यपान करताना आढळले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.